ठेवूया पटापट. या जेवायला मित्रांनो. हम्म. काय आहे तो, काहीतरी आहे तिथं आतमध्ये. आणि ह्या टायमाला ना नदीचं पाणी तुम्ही बघू शकता पूर्ण आटलं आहे आणि आपल्याला ती मेन म्हणजे आता पाण्याची गरज आहे. तर पटापट आहे ना पाणी कुठेतरी बघूया, डबका वगैरे खदून पाणी लागतोय काय जवळपास, लागला तर आपलं काम एकदम भारी होईल. नंतर पाण्याचे भरपूर वांदे आहेत ह्या साईडला, कारण नदी आहे ना पूर्ण सुकले, तुम्ही बघू शकता. तर चला पटापट आहे ना जाऊ इकडे तिकडे असं शोधू कुठे पाण्याची जागा सापडते काय. आणि आता वाजलेत पाच वाजलेत, पाच वाजल्यापासून उद्या सकाळी सात वाजेपर्यंत आपल्याला फुल नाईट कॅम्पिंग आहे. आणि ह्या जंगलात आपण बरेच वेळा कॅम्पिंग केले, तर जेव्हा पाणी असायचा आणि तेव्हा वातावरण पण एकदम भारी वाटायचं. आणि आता ह्या टायमाला आहे ना म्हणजे पाणी नदीचा पूर्ण कमी झाला आहे, त्याच्यामुळे आपल्याला पहिला पाणी शोधायला लागेल. तर जाऊया पटापट, इकडे खाली आहे ना पूर्ण असं पाणी शोधत येऊ आपण, कुठे भेटला ना पाणी तर लय बरं होईल. आणि ही आपली मित्रांनो ही आहे आपली मेन नदी. तर पाण्याची जागा आहे ना कुठे सापडते काय बघू आपण. जिथे थोडाफार वलावा असेल ना तिथे आपल्याला डबका करायला लागेल. वलावा कुठं दिसत नाही, बघू आपण अजून खालच्या साईडला जाऊ. तर इथे आहे ना बघा इकडे खेकडीचा बिल गेला आतमध्ये, तर ह्याच्यामध्ये आहे ना थोडाफार वलावा जाणवत आहे बघा. तर इथे जवळपास आहे ना कुठेतरी पाणी लागायचा चान्स आहे. इथे मधमाशा वगैरे आपल्याला बघायला भेटतात. इकडे बघू खालच्या साईडला, हो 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 इथं मस्त पाणी लागलं. हा जरा बरा वाटला.
हम्म, तर इथे आहे ना भरपूर पाणी लागलं आहे फायनली, कारण एवढ्या भागात कुठंच पाणी नव्हता, भरपूर फिरलो पण. आणि ह्या जागी आपल्याला बघा मस्त पाणी लागलं आहे. तर हा पाणी आहे ना पूर्ण निवल होऊन द्यायला लागेल. तर इकडे आहे ना आपण बऱ्यापैकी मोठा खड्डा मारलाय आणि झरे आहेत ना, बारीक बारीक झरे पण आहेत त्याला, तर एवढं पाणी साठू शकतो आणि आपल्याला पण पियाला होईल तो पाणी आणि इतर प्राण्यांना पण पियाला होऊ शकतो. शंभर टक्के आपला काम एकदम झाला आहे पाण्याचा. तो पटापट लावूया टेंट वगैरे आणि आपल्या तयारीला लागू. पाणी तर आपल्याला मिळालं आहे, तर एका तासाने आहे ना तो पाणी एकदम क्लिअर होईल, म्हणजे पिण्याच्या लायक होईल पाणी. इतर प्राण्यांना पक्ष्यांना पाणी पियाला होईल. एवढा खड्डा मारून ठेवला आहे तिथं. आणि बऱ्याच नंतर आहे ना एक दीड तासाने बघू आपण तिकडे जाऊन पाणी किती साठलं आहे तो. तर चला टेंट लावून घेऊ, बहुतेक संध्याकाळ होईत आले. बऱ्यापैकीचं काम झालं आहे आपला. मस्त टेबल, इकडे आहे आपला बार्बिक्यू सेटअप. तर पहिला आहे ना आपण लाकडं वगैरे जाळून घेऊ आणि बार्बिक्यू सेटअप आहे इकडे आपला. ह्याच्यावरच आपल्याला फिश तंदुरी बनवायची आहे. तर पटापट आहे ना त्यासाठी आपण कोळसा पाडून घेऊ, लाकडं वगैरे जाळून. चला संध्याकाळ व्हायच्या आत आपण कोळसा वगैरे पाडून घेऊ. मेन गरज आहे ना ती कोळशाची आहे, त्यासाठी आपण इस्तो पेटवलं इकडं. इस्तो पेटवल्या पेटवल्या आहे ना माकडांचा आवाज बघा, माकडं ओरडतायत वरती.
आपल्या इकडे आहे ना बार्बिक्यू सेटअप, मस्त आपण काढून घेऊ, लावून घेऊ. ओके, मस्त निकारी तयार झाले. हा बघा एक किती मोठा सूर्य पण आहे ना पूर्ण खाली गेला. कसला वातावरण वाटते बघा जंगला साईडचा. आणि अशी उंच उंच झाडं, पाखरांचा आवाज बघा संध्याकाळच्या टायमात एक नंबर वाटतोय. तर सुरुवात करूया पटापट, कारण नॉनव्हेज आणला ना चिकन किंवा मच्छी तर जास्त उशीर ठेवू नाही शकत, कारण आपल्याकडे बर्फ वगैरे काय आणलं आहे नाही, त्यामुळे आपण पटापट बनवून घेऊ ती. तंदुरीसाठी जे आपण बागडे वापरणार होतात ना ते मस्तपैकी आपण धुवून घेतलेत. त्याच्यावरती आहे ना मस्त आपण हळद लावून ठेवू. नॉर्मल आपण बूस कलर वापरणार आहोत, जेणेकरून मस्त मसाल्याला आहे ना कलर येईल. पण त्यावर टाकू आपण लाल मिरची पावडर. आणि अशा पद्धतीने आपला तंदुरी मसाला एकदम रेडी झाला आहे. माशाला आहे ना आपण मॅरिनेट करून घेऊ. त्याच्यावरती टाकू आपण मस्त एक मीठ, मीठ इकडे पण टाकू थोडंफार. ओके, मस्त मासे तयार केलेत, ठेवूया पटापट. त्याच्यावरती आपण सोडू नॉर्मल ऑइल. काय ना आवाज येतोय कसला तरी, काय आहे ना नक्की समजत नाही. काय आहे तो, काहीतरी आहे तिथं आतमध्ये. ह्या टायमाला याग वगैरे पण असू शकतो. गायब झाला. आवाज येतोय तरी पण. डुकर आहेत की काय आहेत काय समजत पण नाही. तुझं वरती पण आवाज येतोय. काय आहेत काय समजत नाही नक्की. आवाज येतोय ना एकदम क्लिअर वरच्या साईडून. वरती आहे काहीतरी. चला आपल्या टेंट जवळ जाऊ. काहीतरी होता. कोळंबी मस्तपैकी धुवून आणले. तर चला मस्त कोटिंग लावू पटापट. आला पेस्ट टाकू. कापू पक्षी ओरडतोय.
गरम मसाला नॉर्मल, थोडा आपण त्यामध्ये तंदुरी मसाला पण वापरू. त्याच्यानंतर इकडं लाल मिरची पावडर, हल्दी पावडर, मीठ, थोडा आपण झिंग्याला पण लावू. त्याच्यानंतर घेतला आपण इकडं मस्त कॉर्नफ्लॉवर, इकडे रवा आहे आणि इकडे आपण कोटिंग त्यात तयार केले, ते कोटिंग आहे. तर चला पटापट तयारीला लागूया. तेल मस्त तापत ठेवूया. इकडे मस्त आहे ना आपण मसाला टाकून घेऊ. इकडे मस्त आहे ना आपण कोलबीला मसाला लावून घेतलाय. चला तर मस्तपैकी सोडूया. बरोबर आहे ना, दहा मिनटं आपण ठेवलीत. दहा मिनिटांनी आपण ती कोलंबी काढून घेऊ, मेन मेन तयार झालेली बघा होतं त्याच्यामुळं. तर तेल आहे ना नॉर्मल घरी कसा बनवायला एकदम परफेक्ट जमतो, जंगलामध्ये आल्यावर असं काही ना काहीतरी होतो. तिकडं आपण इस्तो मस्त की चालूच ठेवले. आता साडेआठ वाजले, साडेआठ वाजता आपला कोलंबी आणि बांगडा तंदुरी तयार झाले. त्याच्यामध्ये पहिले टाकू आपण मिरची, त्यानंतर टाकू आपण भात, मीठ पण टाकलाय थोडासा त्याच्यामध्ये, बरं वाटेल. हा असा भात मी पहिल्यांदाच बनवतोय आयुष्यामध्ये, कधी बनवला नव्हता असा भात. तर आपल्याला बनवायचा होता जिरा राईस, पण अचानक प्लॅन कॅन्सल झाला, त्याच्यामुळे आपण असा मसाला भात थोडासा नॉर्मल बनवला आहे. मित्रांनो जेवायला, आणि इकडे आपला भात आहे, सॉलिड एकदम झाला. आला या जेवायला मित्रांनो. हम्म. जेवण झालेलं ना, जेवण एकदम मस्त झालेला, एकदम म्हणजे एकदम मस्त. आणि जंगलामध्ये येऊन असं काही बनवलं ना तर लयच भारी होतो, सॉलिड एकदम. आणि अशा जंगलात आपण नाईट कॅम्पिंग आणि कुकिंग लय भारी वाटतंय. तर असे आणि तो आपण चालूच ठेवू. जेवण आहे ना एकदम परफेक्ट झाला, मस्त झाला जेवण. आणि आत्ता वाजले साडेदहा वाजले, साडेदहा आत्ता वाजले साडेदहा. आणि कसं माहिती आहे, वरच्या साईडला मगाशी डुकरांचा किंवा रानम्हैस वगैरे काही ना काहीतरी असू शकतो त्यावरती, म्हणजे बघायला पण एकदम खास भेटला नाही. वरती गेलो असतो तर भेटला असता, पण आपल्या इकडे टेंट वगैरे होता आणि इस्तो वगैरे इकडे चालू होती, त्याच्यामुळं गेलो नाही पुढं. चला झोपूया. सकाळी नॉर्मल आहे ना थंडी चालू होते आणि आत्ता आहे ना भरपूर गरमी आहे, भरपूर गरमी होते, कारण आपण इस्तो पण बाजूला चालू ठेवले, त्याच्यामुळं गरम भरपूर होत आहे.
सकाळचे सव्वा सात झाले. चला, आणि थंडी पडले ना सकाळ सकाळ, भरपूर थंडी पडले. सकाळचे सव्वा सात झाले आणि सकाळच थंडी पडले. सकाळची भरपूर गारवा जाणवतो, तर आता थोडीफार थंडी जाणवते. आणि आजूबाजूला आवाज बघा, बॅकग्राऊंड आवाज पूर्ण पक्ष्यांचा आहे. चला जाऊ शेकोटी पेटवू पहिली, कारण भरपूरच थंडीसारखं वाटतंय. मस्त पाणी झालं एकदम क्लिअर बघा. पक्षी किंवा इतर प्राणी येऊन पाणी पिऊ शकतात. चला जाऊ पहिले शेकोटी पेटवून घेऊ. आणि मेन आहे ना झोप पण आहे ना सकाळच्या टायमालाच लागते नेमकी. म्हणजे जेवढा लवकर उठायचा प्रयत्न करू ना तरी पण उठायला होत नाही. सकाळी चांगली झोप लागते. वाजले साडेसात बहुतेक. तर पटापट आहे ना जाऊया आपण घरी, चहा वगैरे डायरेक्ट घरीच घ्यायला जाऊ, कारण भरपूर उजळला. फायनली आहे ना उजळला भरपूर, पावणे आठ झाले आणि चाललो आपण घरी. तर मजा आली त्या नाईट कॅम्पिंगला सुद्धा. आणि सकाळची थंडी पडतेच, पण रात्री आहे ना एवढी गरमी होत होती ना, भरपूर गरमी होत होती. सकाळी जसे चार वाजले ना तिथून थंडी थंडीला सुरुवात झाली तिथून. आणि वरना बघू शकता तुम्ही सूर्य पण वरती आलाय. तर जाऊया पटापट घरी. तर मित्रांनो कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा.